नमस्कार मित्रांनो, मी सचिन आज एका विषयावर बोलतोय, तो म्हणजे पैसा. आयुष्यामध्ये ना पैशाचं किती महत्त्व आहे. ज्यावेळी आपल्या आईचा फोन येतो ना, त्यावेळी आपली आपली आई आपल्याला विचारते, काय मग जेवण केलं का, कसं आहेस, जेवण वगैरे व्यवस्थित वेळेवर करत जा, नाश्ता वगैरे व्यवस्थित वेळेवर करत जा. आपल्या वडिलांचा ज्यावेळी फोन येतो ना, त्यावेळी ते आपल्याला बोलताना कसे बोलतात, काय मग कसं आहेस, बरं आहेस का, काय मग पगार वगैरे झाला का, किती बॅलन्स आहे. त्यानंतर आपल्या बहिणीचा ज्यावेळी आपल्याला फोन येतो ना, त्यावेळी ती आपल्याला कशा पद्धतीने बोलते, काय मग कसं आहेस, बरं आहेस का, काय पगार वगैरे वाढला का. त्याच्यानंतर आपल्या भावाचा जेव्हा आपल्याला फोन येतो त्यावेळी तो, काय मग कसा आहेस, बरा आहेस का, अरे मला पैसे थोडे पाहिजे होते रे. म्हणजेच काय माहिती आहे का मित्रांनो, की आपली आई सोडली ना, आपल्या घरातील जी काही सर्व बाकीचे जी लोक आहेत ना, हे आपल्याला पैशात मोजता आणि पैशातच तोलता. जर आपल्या खिशामध्ये मित्रांनो पैसे असतील ना, तरच आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये मित्रांनो किंमत आहे. आणि जर आपल्या खिशामध्ये जर पैसे नसतील ना, तर आपल्या कुटुंबाला आपला ना एक बोजा व्हायला लागतो, आपला एक भार व्हायला लागतो. म्हणजेच लाईफमध्ये पैसे हे खूप महत्त्वाचे आहेत. आज मित्रांनो मी आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, गाव असेल, तालुका असेल आणि जिल्हा सोडून, जिल्हा असेल आणि राज्य सोडून मित्रांनो मी आज इथं आलो आहे फक्त पैशासाठी. आज मी नव्हेच तर माझे काही मित्रमंडळी असतील, माझे काही भाऊबंद असतील, जे आज पैशासाठी मित्रांनो गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य असेल आणि अक्षरशः देश सोडूनही बाहेर राहतात मित्रांनो. म्हणजे लाईफमध्ये पैसाही खूप महत्त्वाचा आहे. आपण जेव्हा लहान होतो ना, त्यावेळी शाळेमध्ये शिकवलं जायचं की माणसाच्या प्रमुख गरजा ह्या तीन आहेत, तर याच्यामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा. परंतु ज्यावेळी हळूहळूवारपणे आपण जेव्हा पुढं शाळेमध्ये शिकत शिकत गेलो ना, त्यावेळी आपल्याला हे समजलं की माणसाच्या प्रमुख गरजा या तीन नसून या पाच आहेत. तर याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य. परंतु आपल्याला जर एक चांगले आणि उत्कृष्ट दर्जाचं जर अन्न खायचं असेल ना, याच्यासाठी सुद्धा आपल्याला काय लागतो, पैसाच लागतो. आज आपल्याला निवारा म्हणून जर एक चांगलं घर बांधायचं असेल मित्रांनो ना, या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला पैसाच लागतो. आज मित्रांनो आपल्या लाईफमध्ये आपल्याला जर चांगलं शिक्षण घ्यायचं असेल ना, तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला पैसाच लागतो. आज आपल्याला आपलं आरोग्य जर चांगलं हे करायचं असेल मित्रांनो, तरीसुद्धा त्याच्यासाठी पैसाच लागतो. म्हणजे माणसाच्या प्रमुख गरजा या पाच जरी असल्या तरी या पाच गरजांना एका दोरीमध्ये गुंतण्याचं किंवा गुंफण्याचं काम जर कोण करत असेल तर तो पैसा करतो मित्रांनो. त्यामुळं माणसाच्या आयुष्यात पैशाला ना खूप महत्त्व आहे. आज काही कीर्तनामध्ये किंवा काही भाषणामध्ये काही लोकं म्हणतात की पैशाला जास्त महत्त्व काय द्यायचं आहे, पैसे म्हणजेच माणसाच्या आयुष्यातलं सर्वोच्च आहे का? परंतु मित्रांनो पैसा हेच माणसाच्या आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचं साधन आहे की ज्याच्याशिवाय माणूस आयुष्यामध्ये मित्रांनो ना जीवन जगू शकत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी ना पैशाला महत्त्व देणं हे अत्यंत गरजेचं आहे.